तर इतक्या लांब चालली तुझी ट्रिप आणि काय बोलू मला विचारती.
तर आता
रात्री 2 वाजल्यापासून मला जागवलंय, स्वयंपाक करून दे, हे करून दे, ते करून दे.
आता सकाळचे पहाटेचे 4 वाजले तर आणि मी निघाली बघा ट्रिपला. तर वन डे ट्रिप आहे अशी काय, म्हणजे टुडे नाही, टुडेला नाही चाललो, वन डेला चाललोय.
जा म्हणलं होतं टुडे ना.
कोणच यायना ते काय सगळे जा.
गणपतीपुळे बघून आले असते.
तर बघा सगळे आले तर इकडे माझ्या मैत्रिणी तर आणि इकडे त्यांचे पालक. तर पप्पा पण थांबलेत तिकडं.
त्यांचे पालक. अरे इकडे या की तुम्ही, तिकडे तिकडे कुठे चाललाय? इथूनच ह्यांची सेल्फी चालू झाली बाबा.
आई रातचं कुठं फोटो काढतात काय की
अगं दिवसभर काय काढायचे तेवढं काढा की, आताच कुठं.
निघाले. बसच आहे नाही, 4 वाजता टाइम सांगितलेला, आले 4 वाजता आले तर 2 वाजेपासून. आणि रात्री मी आजारी होते बघा, नेमकं टायमाला आजारी पडली, नरडून डोकं तापण इतका डेंजर झालते ना, लय झालते. आता नरड दुखतंय, बोलायला येणार मला.
कॅन्सल करायचं का ट्रिपला जायचं?
ए चालली आता, बॅग हे घेतली आणि चालली. तर चला तुम्हाला दाखवते कुठं कुठं फिरायची मी काय काय. आणि गेल्या वेळेस टू डे ट्रिपला गेलते दहावीत, तेव्हा जंजिरा, अलिबाग आणि तीन तीन फिरलेली. तर चला आता पण दाखवते.
तुझ्या मैत्रिणी कायच बोलू लाग नाही तर कोण आलं आणि कोण गेलंच बघतात. वर वर यायला लागली सगळी आता.
मग अजून आल्या.
तिला येताना आवाज दिलता की.
हा आले सगळे.
हा.
चला आम्ही चाललो.
कुठं चाललो अजून टाइम आहे.
बस आली नाही, तुम्ही कुठे चाललात?
Oh my God. चला आली बघा आपली बस आणि आता निघालोय. माझी बॅग घे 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 घे, चल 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 चल, बॅग बॅग बॅग. अरे थांबा, मी राहिली. थांबा, चला चला चला. बस आली बघा आपली. Bye bye bye. चला चला चला
अरे पाठीमागे जावा, चला ज्युनियर पाठीमागे जावा.
चला. आता आम्ही आलो कॉलेजवर आणि इथनं आम्हाला बस एक्सचेंज करायची. तर चला बाहेर बस आली बघा ही दुसरी. चला. नाही, ही होती आमची बस. तर आम्हाला खायला घेतलं ही. चला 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 चला. आता आमची नाव आमची प्रेझेंट घेतली आणि आम्ही निघाले आता बसायला. तर चला आपली सीट.
हाय
हाय हाय बोला, हाय बोला.
हाय, आम्ही आता चाललेलो आहे. आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहे.
हा हा
तरी काही वेळाने आता बस आलेलोच.
हालेलच हालेलच. काय म्हणतेस? ही आपलं सीटम बसो लाकाच. चल आता आम्ही निघालो ट्रिपला, पण वन डे ट्रिप आहे. जागा आहे का नाचायला? है की? तर बघा कसं काय धिंगाणा होतोय आता मस्त पैकी.
दीक्षा.
ए हाय बोल, हाय बोल, हाय हाय हाय. ए हाय बोल, हाय बोल. चल चला निघालो. तिकडं मुलांची बस आहे बघा.
अरे हे बघ कसं नाचतंय. तर आता आम्ही खूप खुश आहोत आणि
कुठं आलंय? दौंडला आलोय आम्ही. तर बघा, आता आम्ही आलो शिवनेरी गडावर आणि सगळ्यांनी तर बघा इकडं बस पार्क केली आणि आता निघायचंय वरती. चला, इकडे जायचं आपल्याला वरती. वाव, कसलं भारी ना. चला चला, गड चालायला तर सुरुवात झाली. बघ कसं हाल होतात आता. हा, इकडे जायचं. अरे लेण्या दिसतात मला वर. चला, खाली एक वडापाव खाल्ला एनर्जीसाठी आणि पाणी घेऊन चालले आता वरती. तर बघा कस काय. असं आहे काय? असं इथं जायचं आपल्याला.
शिवाजी महाराज की जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर
जय. कसलं भारी वाटतंय ना.
जय शिवाजी.
चला पुढे जाऊन फोटो काढ. कसला मोठा दगड आहे, कसला नजारा आहे लागा. अयो, इथपर्यंत आमची टाय टाय फिश झाली. कसं व्हायचं काय माहिती बाबा. कसल्या पायऱ्या आहेत. अजून इकडे जायचंय. अगं काय आहे? हे जुन्या पायऱ्या आहेत बघा ह्या.
काय म्हणते?
हा, निम्म्यात आलं वाटतं. चला रे चला. अरे बळ चलती मरणाचं पाय दुखायला, घामाघूम झाले मरणाचं, इतका पाय दुखायला लागलं ना. एक तर आम्ही नाचलोय बसमध्ये आणि आणि काय आणि काय खरं नाही.
काय खरं नाही.
चला मोबाईल मायापाशी, चला. आता निम्म्यात पण नाही आणि आम्हाला काय इथं जायचंय. तोवरतच दम भरलाय म्हणणार. कसलं दिसतंय बा डेंजर. कसलं भारी आहे लागा. पण इथपर्यंत तर पार आमचं पाय मरून गेलं बघा. कसं काय तुम्ही आल्यात का कधी इकडं सांगा बरं मला कमेंट करून. आणि ही पण मस्त आहे. इकडं पण एक मंदिर आहे, पण आम्ही काही गेलो नाही, ते बंद आहे म्हणून. असं लई ट्रिप आलं तिकडं, आम्हीच मागं राहिले बघा. आमची आमची शाळा तर गेली पुढं. कसलं सुंदर आहे. तर आता आम्हाला लाईन उभं राहायचंय बघा आतमध्ये जायला. आता आम्ही दर्शनासाठी वरती चाललोय बघा. इकडे सगळं अंधारच आहे, काहीच दिसना. अरे वाव,
ज्यांच्याकडे मोबाईल आहे त्यांनी टॉर्च चालू करा.
टॉर्चला चार्जिंगच नाही. वाव, कसलं भारी, कसलं मस्त आहे बघा. चला आता खाली जातो. आता पाळणा बघायचा आहे बघा.
बघू दे की वर.
आता आपण पोहोचले बघा लेण्याद्रीपाशी. इकडं बघा असं लेण्या आहेत ह्या. इकडं जायचंय, पण आम्ही गेलतो बघा मगाशी नाही का शिवनेरी गेलतो, पण इतकं पाय दुखायला लागलं ना, त्यामुळं शक्यता कमी आहे आमच्या इकडं जायची. बहुतेक आम्ही इथंच बसणार आहे. तिकडं बस लावल्यात अशा आणि सगळी निघणार आहेत आता लेण्याद्री बघायला. तर लांबनच बघून भारी वाटतंय, जवळ जायचा काय विषय नाही, नको जायला, पाय दुखायला लागलं मरणाचं. आता आम्ही वरती चाललोय बघा असं लेणी बघायला, लेण्याद्रीमध्ये. तर जेवण वगैरे केलं आणि आता चाललोय लेण्याद्री बघायला. तर चला तुम्हाला पण दाखवते गेली तर, नाहीतर निम्यातनं माघारी येणार मी तर. इथे बघा. तर आता विषय काय झाला माहिती आहे का, आम्ही निम्यापर्यंत गेलतो पण माघारी आलो. आमचं इतकं पाय दुखतात ना, तर आम्ही 5-6 जणी आलो होतो माघारी. आणि जिथं जेवण केलं ना तिथंच बसणार आहे आम्ही. तर भारी लोकेशन आहे इथं. अष्टविनायकमधलं एक गणपती बाप्पा इथं बघा इथं. पण सध्या आम्ही काय जाणार नाही. इथनं दर्शन घेतलं, लय डेंजर आहे बघा इथं चढायचं म्हणलं की बघा इथून चढायचं आहे. तर चला आम्ही बसणार आहे इथंच आणि भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. तर बाय. आता आम्ही आलोय अष्टविनायक मधल्या एका गणपती बाप्पाला, श्री विघ्नहर्ता ओझरला आलोय बघा आम्ही. हाय तर पुढं. आता आम्ही पोहोचलोय रांजणगावमध्ये आणि इथला महागणपती आता आपण बघायला चाललोय. तर लय उशीर झाला बघा, मोबाईलमध्ये काही चार्जिंग नव्हती माझ्या, त्याच्यामुळं बघा माझा अवतार. मी तर झोपलेली बसमध्ये. तर मला नव्हतं वाटलं आम्ही येईन, कारण लय उशीर झाला होता त्याच्यामुळं. आता रांजणगावमध्ये आम्ही आणि याच्या अगोदर तुळापूरमध्ये थांबलेलो. तर बघा आता जायचं आहे पलीकडं महागणपती रांजणगाव इथं आलोय. तर हे दिवसा बघायला भारी बरं का, पण आम्हाला जरा उशीरच झाला. इकडं आत आहे.
के पीछे क्या है, के पीछे दीवाने तेरे लाखों दीवाने.